नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक lahu jaybhaye सर. तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो की आज नुकतीच आपली मराठी भाषा अभिजात भाषा झालेली आहे. खरं तर केंद्र सरकारच्या या निर्णयाचं सर्व मराठी भाषिकांनी स्वागतच केलेलं आहे, कारण इतक्या वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपली मराठी भाषा जी आजपर्यंत कधीही अभिजात भाषा नव्हती तिला आत्ता नुकताच पाच मिनिटापूर्वी केंद्र सरकारनं अभिजात भाषेचा दर्जा बहाल केलेला आहे. आपण बघूयाच की अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय. तर पहिलं मित्रांनो ही गोष्ट समजून घ्या की अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय, नंतर त्याचे निकष काय, आजपर्यंत कुठल्या भाषा अभिजात भाषा आहेत आणि त्यासाठी कुठल्या प्रकारच्या समित्या नेमण्यात आल्या होत्या. मुळात अभिजात भाषा म्हणजे काय मित्रांनो, ही कन्सेप्ट आधी समजून घ्या की जी भाषा पुरातन कालापासून भारतभूमीमध्ये अस्तित्वात आहे, जिची उत्पत्ती दुसऱ्या कुठल्या तरी परकीय भाषेपासून झालेली नाही, स्वदेशी भाषेपासून झालेली असेल तर चालेल, ही एक गोष्ट लक्षात घ्या. ज्या भाषेमध्ये समृद्ध साहित्य, जी भाषा प्राचीन अनंत कालापासून बोलत आलेले आहोत, समृद्ध आहे, साहित्य विश्वानं समृद्ध आहे, तिला आपण अभिजात भाषा म्हणायचो. आणि केंद्र सरकार आपल्या मराठी भाषेला मात्र ही मानायला तयारच नव्हतं. मग अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून अनेक साहित्यिकांनी, अनेक मराठी भाषिक प्रांतिक वाचक मंडळींनी सगळ्या विश्वकोश तयार करून विविध प्रकारचे साहित्य केंद्र सरकारला सादर करून पहिल्या काळातले आज्ञापत्र, शिलालेख याचे पुरावे देऊन अभिजात भाषेचा पाठपुरावा करत होते, परंतु त्याला अपयश येत होतं. आणि आज आज तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने, केंद्र सरकारमध्ये असणाऱ्या प्रधानमंत्र्यांनी नरेंद्र मोदींनी याची घोषणा केली की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आता त्याचे निकष काय आहेत ते आपण पाहूया. अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय असतं ते आपण पाहिलं. तर ही भाषा होण्यासाठी निकष काय असतात, हे निकष खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. त्या निकषाकडे आपण जाणार आहोत लगेच, अधिक अजिबात वेळ न घालवता आपण त्या निकषाकडे जाऊया. अभिजात भाषेचे निकष काय आहेत, मग आपण पाहूया की अभिजात भाषेचे निकष काय आहेत. निकष नंबर एकचा निकष आहे मित्रांनो, ती भाषा जी आहे भाषा ती अतिशय प्राचीन असावी, भाषा प्राचीन असावी. नंबर दोनला आहे मित्रांनो, नंबर दोन, ती भाषा जी आहे तिला कुठल्याही प्रकारच्या भाषेपासून ती तयार झालेली नसावी, म्हणजे ती परकीय भाषेपासून तयार नकोय, परकीय भाषेपासून आलेली नसावी, तयार झालेली नसावी, आलेली नसावी. हा एक दुसरा महत्त्वाचा निकष आहे. तीन नंबरचा जो निकष आहे तो निकष आहे ती साहित्य विश्वाने, म्हणजे जिच्यामध्ये प्रचंड साहित्य, कथा, कादंबऱ्या, हां या गोष्टी असायला हव्यात. साहित्य तिचं विश्व जे आहे, साहित्य विश्व, ते साहित्य विश्व समृद्ध असावं, ही एक महत्त्वाचा निकष आहे.
चौथा महत्त्वाचा निकष आहे की ती भाषा कमीत कमी दोन हजार वर्षापासून बोलली गेली पाहिजे किंवा बोलत असली पाहिजे. एवढ्या भाषांना आपण अभिजात भाषा म्हणत असतो. एवढेच निकष नाही आहेत मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त त्या भाषेची बोली भाषा असाव्यात, त्या भाषेमध्ये कथा क कादंबऱ्यांचं साहित्य विश्वसमृद्ध असावं, त्या भाषेचे उच्चारस्थानं, त्या भाषेची वर्णमाला, त्या भाषेची लिपी हिच्यामध्ये एक प्रकारचा सुटसुटीतपणा असावा, ती वाचनीय असावी, ती श्रवणीय असावी. अशा भाषेला भारतामध्ये भारताचा भाषा व लिपी जो संचालनालयाचा भाग आहे ती समिती आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देते. आणि एवढे निकष आपण पाळल्यानंतर आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. परंतु मित्रांनो, हा दर्जा मिळण्यासाठी भारतामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या समित्या अस्तित्वात होत्या, म्हणजे मराठी भाषिकांसाठी ती समित्या आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्या समित्या आपण पाहूया की समित्या कोणत्या, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून कुठली कुठली समिती नेमली गेली होती, त्या समित्या आपल्याला पाहिजेत. एक नंबर रंगनाथ पठारे म्हणून जी समिती होती, तुम्ही वाचत आला होता की श्री रंगनाथ पठारे यांच्या एक थोर साहित्यिक आहेत रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून एक समिती नेमली होती. साल होतं मित्रांनो दोन हजार बाराचं, म्हणजे तुम्ही म्हणाल दोन हजार बारा साली ही समिती नेमली होती. या समितीनं वेगवेगळ्या प्रकारच्या साहित्य विश्वाचा अभ्यास केला, त्यांनी अनेक प्रकारचे शिलालेख शोधून काढले आणि केंद्र सरकारला सुपूर्द केले. पण केंद्र सरकारने त्यांचा अहवाल त्यांनी दोन हजार तेरा साली दिला. दोन हजार तेराला त्यांनी आपला अहवाल दिला, पण केंद्र सरकारनं तो अहवाल फेटाळला, म्हणजे स्वीकारला परंतु फेटाळला म्हणण्यापेक्षा अभिजात भाषा ही मराठी भाषा असू शकते हे मान्य केलं नाही. आणि मग पुन्हा केंद्र सरकारनं आणि महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त विद्यमानाने यांच्या अहवालाचा अभ्यास करण्यासाठी आणि अधिकची त्यात भर घालण्यासाठी दुसरी या ठिकाणी ज्ञानेश्वर मुळेंची समिती स्थापन झाली. ज्ञानेश्वर मुळे यांचं माती पंख आणि आकाश नावाचं पुस्तक मी तुम्हाला काल सांगितलं होतं कालच्या लेक्चरमध्ये. माती पंख आणि आकाश हे त्यांचं एक पुस्तक आहे. हे ज्ञानेश्वर मुळेंची एक समिती ही दोन हजार चोवीस साली झाली. मित्रांनो, ही झाली फेब्रुवारी दोन हजार चोवीस साली. यांनी आत्ताच जून जुलैमध्ये अहवाल दिला होता आणि हा अहवाल आज केंद्र सरकारनं स्वीकारला आहे आणि केंद्र सरकारच्या भाषा विभागानं महाराष्ट्र शासनाला अशी घोषणा केली की आज एवढ्या अहवालानंतर मराठी भाषा जी आहे ती अभिजात भाषा झाली, मराठी अभिजात भाषा झाली.
परंतु मित्रांनो, मराठी भाषा अभिजात होत असताना आता मराठीमध्ये याच्यापूर्वीच्या आणखीन कुठल्या कुठल्या भाषा अभिजात भाषा होत्या, मग मराठी कितवी भाषा आहे याच्यावर यावर्षी आयोग प्रश्न विचारेलच. म्हणून आपण पाहू की आजपर्यंत कुठली कुठली भाषा ही मराठी भाषा होती. ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन एक गोष्ट लक्षात असू द्या, महाराष्ट्र शासनाचा हा एक प्रश्न होऊ शकतो. महाराष्ट्र शासनात सध्या भाषा विभागाचे मंत्री कोण आहेत, त्यातले मंत्री महोदय तुम्हाला माहीत पाहिजे. महाराष्ट्र शासनाचे भाषा विभागाचे सध्याचे मंत्री जे आहेत, जे आपले शिक्षण मंत्री आहेत मित्रांनो, भाषा सेवा संचालनालय याला कॅबिनेट दर्जा आहे, भाषा विभागाला कॅबिनेट दर्जा आहे आणि याचे जे मंत्री आहेत हे सध्या कोकणातील सिंधुदुर्गचे तुम्हाला माहीत आहेत की जे महाराष्ट्राचे सध्या शिक्षण मंत्रीसुद्धा आहेत. कमेंट बॉक्समध्ये मला त्यांचं नाव तुम्ही सांगू शकताय. शिक्षण मंत्री वसंत पुरके वगैरे सांगू नका, ते जुने शिक्षण मंत्री झाले. तुम्ही आत्ताचे मला शिक्षण मंत्री सांगणं अपेक्षित आहे. चला कमेंट बॉक्समध्ये मला फटाफट आत्ताचे शिक्षण मंत्र्याचं नाव सांगा. आणि याच शिक्षण मंत्र्याकर महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्राचा भाषा व लिपी विभाग आहे, म्हणजे भाषा संवर्धन या मंत्रालयाअंतर्गत होतं, ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे, याच्यामुळे सांगितलं होती मी हिंट देण्यासाठी तुम्हाला. त्यांचं नाव आहे दीपक केसरकर. दीपक केसरकर कुठल्या महाराष्ट्रीयन मंत्र्याच्या? दीपक केसरकर, दीपक केसरकर नावाचे मंत्री आहेत. ते भाषा विभागाचे महाराष्ट्र शासनाचे मंत्री आहेत. त्यांच्या कार्यकाळात मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. पुढे पाहूया आपण की भारतामध्ये आणखीन कुठल्या कुठल्या भाषा ज्या आहेत की त्या भाषा अभिजात भाषा आहेत. भारतामध्ये याच्यापूर्वी सहा भाषा अभि अभिजित भाषा होत्या. पहा, भारतामध्ये असणाऱ्या अभिजित भाषा कोणत्या? अभिजित भाषा याच्यापूर्वी सहा होत्या, आता मराठी एक झालेली आहे, म्हणजे मिळून आता सात झाल्यात. त्या लक्षात ठेवण्यासाठी असं म्हणा, तसं कसं ते मऊ, ह्या तुमच्या लक्षात येतील. आपल्याला त्या भाषा आता पाहिजेत. पहा, सगळ्यात जुनी भाषा जी आहे तमिळ भाषा. ही तमिळ भाषा ही पहिली अभिजात भाषा आहे भारतातली, प्राचीन भाषा मानली जाते. हे दोन नंबरचं संस्कृत भाषा आहे, जी आपली मातृभाषा मराठीची जन्मभूमी समजली जाते. पहा मित्रांनो, याला दर्जा मिळाला आहे दोन हजार चार साली, संस्कृतला दर्जा मिळाला आहे दोन हजार पाच साली. तीन नंबरची जी भाषा आहे ते आपल्या ट्रिक्सवर जा. हे पहा, इथं मी तुम्हाला म्हटलं होतं त स, आता क स, ठीक आहे. त्याच्यानंतरची भाषा आहे कन्नड, जिला दोन हजार आठ साली अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. पुढे जर तुम्ही गेले तर तेलुगू भाषा आहे. तेलुगू भाषा ही चार नंबरची भाषा आहे तेलुगू, आणि या तेलुगू भाषेला दोन हजार सॉरी बारा साली दर्जा मिळालेला आहे. त्याच्यानंतरची भाषा आहे पाच नंबरची, इथे या ट्रिक्समध्ये आपल्या मल्याळम आहे. ठीक आहे, मल्याळम ही मल्याळम भाषा जी आहे मित्रांनो हिला दोन हजार तेरा साली अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आणि ह्या झाल्या पाच भाषा. सहावी भाषा होती उडियाई, म्हणजे ओरिया म्हणा अगर उडिया म्हणा, ही सहा नंबरची भाषा आहे उडिया, उडिया. आणि ए सात नंबरची आपली जी मराठी आहे हे लक्षात राहू द्या, व्हेरी I am P. Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कधी मिळाला तर अभिजात भाषेला भाषेचा दर्जा मिळाला आहे दोन हजार चोवीस साली. कोणती समिती होती तर मी नुकतीच सांगितलेलं आहे तुम्हाला की याच्यामध्ये ज्ञानेश्वर मुळे समितीच्या शिफारशीनुसार सध्या आपल्याला दर्जा राहणार आहे. आधुनिक म्हणजे आत्ताची अलीकडची समिती आहे ही, श्री रंगनाथ पठारे यांची पहिली समिती होती, ही नेमलेली आहे दोन हजार चोवीस साली, हेही लक्षात असू द्या. आणि आता एकूण किती भाषा मराठी म्हणजे सहज झालेल्या आहेत तर एकूण सात भाषा या अभिजात भाषा झालेल्या आहेत, हे तुम्ही कधीही विसरू नका. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन काही प्रश्न येणार आहेत. या ठिकाणी दोन हजार चौदाची एक भाषा मला द्यायची राहिलेली उडियाई, दोन हजार चौदाला ही अभिजात भाषा झालेली आहे. आत्ता मित्रांनो ह्या झाल्या आपल्या अभिजात भाषा, म्हणजे अभिजात भाषेंची एकूण संख्या सात झालेली आहे, ते लक्षात ठेवायचं. तसं कसं ते मऊ मऊ, लोकर कशी मऊ मऊ असते तसं कसं ते मऊ मऊ असं म्हणायचं, आणि तसं कसं ते मऊ मऊ ते ध्यानात ठेवायचं. दोन हजार चार, पाच, आठ, बारा, तेरा, चौदा, ठीक आहे. आणि दोन हजार चोवीस ही अभिजात भाषेच्या संदर्भातले एक प्रश्न फिक्स आयोगाचा असतो म्हणजे असतो. याच्या पुढे जायचं मित्रांनो आपल्याला अजून, आता लक्षात घ्या, याच्या पुढे एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न याच्यावरती बनवू शकतो बघा, की ज्या भाषेचे ज्ञानकोश तयार केले जातात, खंड तयार केले जातात, साहित्य तयार केले जातं, साहित्य याच्यामध्ये ही एक थोडी समर्पक संज्ञा आहे, त्याच्यामध्ये कथा, कादंबऱ्या, प्रवास वर्णनं, कविता संग्रह, पाठ्यपुस्तकं, कल्पनाप्रचूर कथा, बोधकथा, विस्मय कथा सगळ्यांचा समावेश होतो, प्रवास वर्णनांचा समावेश होतो. आणि आपली मराठी जी ज्ञानेश्वरांपासून, ज्ञानेश्वरीपासून आजपर्यंत आपली मराठी ही आता स्वाभिमानी, अभिमानी संतांची, साधू संतांची, अध्यापकांची, लेखकांची, कवींची, सगळ्या मराठी भाषिकांची ही मराठी आज एक समृद्ध भाषा असल्याचं केंद्र सरकारनं मान्य केलं आहे. त्याच्याबद्दल आपल्या मराठी प्रांताकडनं, महाराष्ट्राकडनं नरेंद्र मोदी आणि त्यांच्या महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्याचे भाषा विभागाचे लिपी लिपी विभागाचे मंत्री दीपक केसरकर यांना आपण सगळे धन्यवाद देऊया. आणि आपली मराठी ही वाघिणीचं दूध आहे, ती पिलं की माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.